भाई एक नंबर जागी बसला. हे फुल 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 मजा भाई, टेन्शनच नाही. खड्ड्या खुड्ड्यात आपटायचं, गाडी चालवायचं. भाई फुल चिल मध्ये बसलाय. हे ट्रेनिंग चालली आहे का लोकांची अशी, खाली जायचं वरती यायचं?
अरे कहना क्या चाहते हो?
हा सरळ रस्ता महाबळेश्वरकडे जातो आणि हा रस्ता आपल्या घराकडे जातो.
I love Shahabad.
लग्न चालू आहे रे.
चल दादा, लग्न आहे, जेवायला जाऊ.
हा, बाकीच्यांना पण घेऊन ये ना, घरच्यांना पण.
हा तर घोडा घोडी जेवण आहे.
घोडा घोडा. हो हो, हे रायडर गँग चालली.
यो.
भाई फुल ऍडव्हेंचर बाईक घेऊन सर्व गेले रायडर लोक ऍडव्हेंचर करायला. जाऊन आले राईडवरनं. हे आपण का विनाकारण ऍडव्हेंचर करतोय.
नमस्कार. वाईमधील गणपती मंदिराची माहिती खालीलप्रमाणे आहे. वाई हे शहर महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात कृष्णा नदीच्या काठी वसलेले आहे. या शहराला दक्षिण काशी असेही म्हणतात, कारण येथे अनेक सुंदर मंदिरे आहेत. वाईतील गणपती मंदिराबद्दल ओळख. महागणपती मंदिर. मंदिराची वैशिष्ट्ये. भव्य मूर्ती. या मंदिरातील गणपतीची मूर्ती खूप मोठी, सुंदर आणि आकर्षक आहे.
मूर्ती एकाच काळ्या पाषाणात कोरलेली आहे. या मोठ्या आकारामुळेच याला ढोल्या गणपती असे म्हटले जाते. स्थापना. या मंदिराची स्थापना वाईच्या पेशवेकालीन सरदार श्रीमंत गणपतराव भिकाजी रास्ते यांनी केली होती. वास्तुकला. मंदिराची रचना साधारणपणे हेमाडपंथी प्रकारची आहे, जी पेशवेकालीन स्थापत्यकलेचे उत्कृष्ट उदाहरण आहे. नदीकिनारी सौंदर्य. हे मंदिर थेट नदीच्या घाटावर असल्याने येथील वातावरण अत्यंत शांत आणि निसर्गरम्य असते. घाटावरून नदी आणि आजूबाजूच्या पर्वतांचे सुंदर दृश्य दिसते.
चला मित्रांनो, झालं आपलं वाईमधलं काम. पडूया आता आपण वाईमधनं बाहेर, जाऊया परत बॅक टू पुणे. ज्याच्यासाठी आलतो ते काम झालंय आपलं. परत जायचा टाइम आला. चला आता हायवेला गेल्यावर भेटू. हां बस आता निवांत रिलॅक्स बस. हो, फर्स्ट टाइम नाईट व्लॉगिंग, ते पण मोटो राईड. चला आपण वाईपासून परत पुण्याच्या मार्गाने. इथं जरा खतरो के खिलाडीवाला सीन चालू आहे, दाखवतो तुम्हाला. चला ना काका, कार जाते, आपण काय केले. इथं तुमच्या गाडीची आणि तुमचं टेस्टिंग केलं जाते. इथं proper bike testing, body testing, पूर्ण स्पेअर पार्ट टेस्टिंग या रस्त्यानं केलं जाईल. हे तर कोणाला बॉडी चेकअप करायचं असेल तर वाईमध्ये या. इथं फ्रीमध्ये तुमचे बॉडी चेकअपचे हा प्रत्येक पोर्शन चेकअप होईल. खाली टाकायची होती का आपण? खाली टाकली असती तर आरामात गेलो असतो राव. हट.
कहा देखत हो काका, टुकुर टुकुर. हा माणसे देऊ का धक्का याला?
I am sorry, Babu.
कारवाले चलो चलो, कारवाले चलो चलो. आता कुठं घालू मी काका? का हॉर्न मारतोय? ते मन देतो नाही जाणार तो, मन देतो तो स्वतःही नाही जाणार कुठं, लोकांनाही जाऊ नाही देणार. उशिराने पेटते रे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
Let's back to the off-roading road. ये चलो काका, हम तुम्हारे पीछे. जरा ऑफ रोडिंग खेळू, ऑफ रोडिंग, ऑफ रोडिंग. You ना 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 ना. धूम धूम. ए भाई खडी आली रे भाई, खडी आली. आपला धूम व्हायचा. अरे बसवाल्याच्या
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
काय बोलू आता. आपण काकाच्या मागं जाऊ. काका फुल किंग आहे, वन साइड गाडीचा रस्ता काढतात आपल्यासाठी. काकाच्या मागं जाऊ. यो काका, काका नुसतं वन साइड नडा काका, मी आहे तुमच्या मागं. काका you follow me. काका या बिंदास मागं नडू, घाबरायचं नाही, नुसतं नडू. किधर गया अपना काका? आहे मागच आहे, मागच आहे. फुल इज्जत काकाला, फुल इज्जत.
भाई, हा ट्रॅक्टरवाला दोरी का घेऊन फिरतो माग? ज्यांनी नाही ऐकलं त्याला दोरी बांधून खेचत नाही तो काय? हे क्या था बे? काका बाय बाय. काका गेला. काकाने आपल्याला अर्ध्या रस्त्यामध्ये सोडलंय. काका आपल्याला शिंदीच आहे केले काकाने आपल्यासोबत.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू।
भाई, MH 15 चलकी. हा रस्ता कुठला आहे, जरासा कन्फ्युजन आहे आपल्याला. गुगल मॅप म्हणतंय की सरळ सरळ आहे. आता सरळ सरळ अजून काय आलाच नाही हायवे. कधी येईल हा हायवे? एवढा पण लांब नाही आहे राव वाई. आता टाइमपास टाइमपासमध्ये निघाला तरी टाइम बोलता बोलता पोहोचून जाईल. हाला खडबुडी रस्ता, खराब रस्ता कधी संपणार आहे देव जाणे. गाडीचं काय डॅमेज झालंय काय माहिती आता खाली. मी केला शहाणपणा, टाकली इथनं खाली डायरेक्ट गाडी. कॅमेरा बंद होता म्हणून. ह्या गाडीचं इंजिन घासलं गेलं या पट्टीला रस्त्याच्या. I hope so जास्त काय डॅमेज नसावं. फायनली हायवे लागला, हायवे.
आता आपण नॉर्मल बेसिक सेटिंगवरती शूट करतोय. रात्रीचा नाईट मोड अजून आपण चालू केला नाही आहे. थोड्या वेळाने कुठेतरी चांगल्या सेफ जागी थांबून नाईट मोड चालू करू आणि बघू व्ह्यू कसा येतोय. कारण आपण जेव्हापासून ॲक्शन 5 घेतला आहे, तेव्हा नाईटला कधी शूट करायला टाईम भेटलाच नाही आपल्याला. सो हा आपला नाईटचा पण शूटचा फर्स्ट टाईम आहे. नाईटच्या शूटचं पण टेस्टिंग होऊन जाईल. चला मग भेटूया नाईट मोड ऑन केल्यावर. हजार्ड लाईट लावू. आयला बोगदा, tunnel tunnel sorry tunnel, Khambatki बोगदा. खंबाटकी बोगद्यामध्ये का थांबला हा खंबाटका? आता हा जो तुम्ही सीन बघताय हा आहे सुपर नाईट मोड, आपण ॲक्टिव्ह केले आहे. मी ह्याच्या थ्रू आता जे विजन तुम्हाला दिसतंय ते ह्याच्या थ्रू. तर आता बघूया आपण ह्याची क्वालिटी कशी आहे, काय आहे, व्ह्यू कसं येतंय. आणि आपण ह्याच्या आधी नाईट राईड केली नाही आणि आपण अवॉइड करतो नाईट राईड. आपल्याला जरा पोहोचायला तिथं उशीर झाला, त्यामुळे आपल्याला निघायला परत उशीर, त्यामुळे आपल्याला ही रात्रीची राईड करावी लागते. रात्री म्हणताना 7:30 वाजले आता, आणि असं वाटतंय रात्रीचे 10-11 वाजलेत. पूर्ण अंधार आहे. चांगलीच थंडी वाजते. एवढी थंडी एक्सपेक्ट नव्हती केली.
मस्त आहे मंदिर राव, मस्त मंदिर आहे राव, छान दिसतंय राव मंदिर. ट्रॅफिक मधनं बाहेर पडत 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 फायनली कात्रजच्या टनल पाशी आलोय. इथून हा एकदा टनल क्रॉस केला या आपण आपल्या हद्दीमध्ये दाखल. ट्रॅफिक लयच आहे राव रस्त्यांना. या अशा जातात रप्पा रप्पा स्पीडमध्ये आणि पुढे जाऊन मग ठोकतात. फायनली आपण पोहोचलो आपल्या आपल्या घराच्या इथं. सॉरी, जास्त काही शूट नाही करता आलं, कारण खूप ट्रॅफिक जाम होतं, त्यामुळं कंटिन्युअसली गिअर शिफ्ट करावं लागत होतं, त्यामुळं कॅमेरा ॲक्सेस नव्हता करता येत, त्यामुळं काहीच शूट नाही केलं. जे छोटे मोठे क्लिप शूट करता आले बस तेवढे शूट केले. फायनली आपण पोचतोय आता आपल्या घराच्या इथं. तर आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करतोय. ब्लॉग आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कॉमेंट नक्की करा. तुमचं लाईक अँड कॉमेंट हे मला अजून मोटिवेट करतील, मी अजून नवीन नवीन व्हिडिओ बनवेल. चला तर भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये.